News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. मेहेर इंग्लिश स्कूलमध्ये "ती चा जागर", देशातील कर्तृत्ववान महिलांचा आदर्श विचार समाजापुढे यावा: प्राध्यापिका अनुरीता झगडे. भारत देशाच्या प्रगतीत कर्तृत्ववान महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात राहिलाय. नवरात्र उत्सवानिमित्त शाळेतील सर्व महिला शिक्षकांनी "तिचा जागर" या कार्यक्रमाच्या माध्यमातून इतिहासातील पराक्रमी कर्तृत्ववान महिलांचा पोशाख परिधान करून शाळेतील विद्यार्थ्यांना त्यांच्या कार्याची माहिती करून दिली. देशातील कर्तृत्ववान महिलांचा आदर्श समाजापुढे यावा या उद्देशाने "तिचा जागर" हा कार्यक्रम घेण्यात आला, असे प्रतिपादन मेहेर इंग्लिश स्कूलच्या प्राचार्या प्राध्यापिका अनुरीता झगडे यांनी केले. हिंद सेवा मंडळाच्या मेहेर इंग्लिश स्कूलमध्ये नवरात्र उत्सवानिमित्त "तिचा जागर" मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राजमाता जिजाऊ, अहिल्यादेवी होळकर, झाशीची राणी लक्ष्मीबाई, डॉक्टर आनंदी जोशी, सावित्रीबाई फुले, कल्पना चावला, लता मंगेशकर, सिंधुताई सपकाळ, मिस वर्ल्ड सुष्मिता सेन, माधुरी दीक्षित या रणरागिणींच्या वेशभूषा शाळेतील महिला शिक्षकांनी केल्या होत्या. या कार्यक्रमासाठी हिंद सेवा मंडळाचे सर्व पदाधिकारी, शाळेचे चेअरमन जगदीश झालानी यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमात शाळेतील शिक्षिका विनीता पटवेकर, आशा घोरपडे, रुपाली कुलकर्णी, गायत्री भंडारे, शीतल दळवी, सत्यश्री चिलका, आयमन बागवान, मोनिका बमदाळे, मोहिनी नराल, रेणुका पठारे या सर्व शिक्षिका सहभागी झाल्या होत्या.
सेवा मंडळाची मेहेर इंग्लिश स्कूल आम्ही एक वेगळाच उपक्रम या शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त केला. तो उपक्रम केला की भारतामधील ज्या ज्या कर्तृत्ववान महिला आहेत त्यांची आपण आमच्या सर्व टीचरनी एक वेगळा रोल करून आणि त्याचं सादरीकरण केलं. त्यामध्ये आम्ही लता मंगेशकर, सिंधुताई सपकाळ, त्यानंतर आनंदीबाई जोशी, त्यानंतर अहिल्यादेवी होळकर, त्यानंतर माधुरी दीक्षित, लता मंगेशकर, किरण बेदी, कल्पना चावला, त्यानंतर मिस इंडिया सुष्मिता सेन अशा वेगवेगळ्या रोलमध्ये या सर्व शिक्षिका आज येथे त्यांनी सादरीकरण केलं आणि तिची नवरात्रमधून त्यांनी एक वेगळा संदेश वेगवेगळे रंग घालण्याऐवजी स्त्रियांच्या कर्तृत्वामधून त्यांनी सादर केला आणि खरोखर शाळेतील विद्यार्थ्यांनीसुद्धा खूप मनोरंजनाचा आनंद घेतला, शिक्षिकांनासुद्धा खूप छान वाटलं आणि ही शाळा नेहमीच वेगवेगळे उपक्रम करत असते आणि यासाठी हिंद सेवा मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि हिंद सेवा मंडळाची मेहेर इंग्लिश स्कूलचे चेअरमन माननीय जगदीशजी झालानी यांचे सतत सहकार्य आणि मार्गदर्शन लाभत असते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, अहमदनगर.